नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य महिमेची शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी विविध योजना राबवत असते. तर शेतकरी मित्रांनो, यातीलच एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणजे अलीकडे जाहीर झालेली नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांची कर्जमाफी योजना. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील हजारो शेतकरी कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार असून त्यांच्या आर्थिक स्थितीत सकारात्मक बदल होण्याची शक्यता आहे. तर शक्यता मित्रा मित्रांनो, योजनेची व्याप्ती आणि आर्थिक तरतूद. महाराष्ट्र शासनाने या योजनेसाठी मोठी
आर्थिक तरतूद केली असून आत्तापर्यंत रुपये बावन्न पॉईंट पाचशे ब्याण्णव हजार इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही रक्कम नैसर्गिक आपत्तीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत म्हणून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या निधीचे वितरण पार पारदर्शक पद्धतीने होत असून त्यामुळे या खऱ्या गरजू शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचवण्यास मदत होणार आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करण्यासाठी महाविकास आघाडी सरकारने सत्तावीस डिसेंबर एकोणावीस रोजी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना जाहीर केली. ही योजना शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना, दिलासा देणारी योजना आहे. तर शेतकरी मित्रांनो, परंतु तिच्या अंमलबजावणीत अनेक आव्हाने समोर आली आहेत. मात्र आता योजनेची मूळ संकल्पना आणि उद्दिष्टे नेमकी काय? तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचे मुख्य उद्दिष्ट होते की अल्प व मध्यम शेतकऱ्यांना त्यांच्या पीक कर्जातून मुक्त करणे आणि त्यांना आर्थिक स्थैर्य प्रदान करणे. योजनेअंतर्गत पन्नास पॉईंट पन्नास लाख रुपयांपर्यंतचे कर्ज कर्जमाफी तरतूद करण्यात आली आहे. विशेष म्हणजे ही योजना टप्प्याटप्प्याने राबवण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत दोन टप्पे यशस्वीरित्या पूर्ण झाले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता सगळेच पूर्ण होणार आहे. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.